नमस्कार, मी Aniruddha Marathe. हा आठवडा अमेरिकेतुन ह्या व्हिडिओ सिरीजमधला नववा भाग आज आपल्यासमोर मी प्रस्तुत करणार आहे. एक घडामोड घडली की दिवाळी झाली. आपण सगळ्यांनी ती दिवाळी अनुभवली आणि आपण सगळ्यांनी त्या दिवाळीचा आनंद घेतला. तर इथे अमेरिकेत देखील व्हाईट हाऊसमध्ये दिवाळी झाली आणि अमेरिकेचे F B I, Federal Bureau of Investigation ज्याला म्हणतात, म्हणजे भारतात जसं सी बी आय आहे, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, तसं अमेरिकेत फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे. तिचे डिरेक्टर कॅश पटेल हे आहेत, ते भारतीय वंशाचे आहेत. ते मा मॅगा म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन ह्या गँगचे मेंबर आहेत. ट्रम्प यांचे खंदे समर्थक आहेत. तर त्यांनी एक ट्विट केलं आणि ते ट्विट असं होतं, Happy Diwali, celebrating the festival of lights around the world as good triumphs over evil. साधं ट्विट आहे, हॅपी दिवाळी की दिवाळीच्या शुभेच्छा, celebrating the festival of lights, दिव्यांचा उत्सव जो आहे तो आपण साजरा करत आहोत, अराउंड the world, सर्व जगभर, as good triumphs over evil, की जसं सत्याचा विजय असत्यावर किंवा चांगल्याचा विजय वाईटावर होतोय, त्या अनुषंगाने आपण दिवाळी साजरी करत आहोत. त्या ट्विटमध्ये काहीही वाईट नव्हतं, काहीही विचित्र नव्हतं. ह्या ट्विटवर मात्र अत्यंत भयंकर अशा प्रतिक्रिया आल्या आणि त्या प्रतिक्रियांचे मी स्क्रीनशॉट या व्हिडिओमध्ये जमले तर टाकीन, मला ते तंत्र जमलेलं नाही पण मी प्रयत्न करेन. तर त्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण थोडंसं समजून घेऊ. एक प्रतिक्रिया अशी आहे, टोनी रिगटोनी नावाच्या माणसाने दिलेली आहे, get the fuck out of my country. हा जो कॅश पटेल आहे तो मा मॅगा गँगचाच मेंबर आहे बरं का, मेक अमेरिका ग्रेट अगेन गँगचाच मेंबर आहे. आणि त्याच मेम त्याच गँगमधला एक जण Tony Rigatoni, get the fuck out of my country असं त्याला म्हणतो. दुसरा एक व्यक्ती आहे, दुसरं एक अकाउंट आहे असं आपण म्हणू, त्यांनी येशू ख्रिस्ताचं चित्र काढलंय आणि असं लिहिलंय, no America is a Christian nation. नाही, अमेरिका हे ख्रिश्चन नेशन आहे. हे वास्तविक खोटं आहे. अमेरिका हे काही ख्रिश्चन नेशन नाही, हे सत्य आहे. पण no, America is a Christian nation, every knee shall bow and every tongue shall confess. मला माहीत नाही याचा संदर्भ काय ते, परंतु आपल्या पापांबद्दलची क्षमा याचना करणं हा ख्रिश्चन धर्मातला एक महत्त्वाचा प्रकार आहे, महत्त्वाचा अंग आहे. आणि तुम्ही दिवाळी म्हणजे इतर देवतांची पूजा करत असाल, त्याची भक्ती करत असाल तर ते चुकीचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला क्षमायाचना करायला पाहिजे. Every knee shall bow and every tongue shall confess. गुडघ्यावर घुटणे टेकले पाहिजेत असं म्हणायला हरकत नाही आणि एव्हरी टंग, प्रत्येक जिभेने कन्फेशन द्यायला पाहिजे, असा एक ट्विट आहे. त्याच्यानंतर एक मीम आलंय की we don't do that in America, की अमेरिकेत आपण दिवाळी सेलिब्रेट करत नाही म्हणून. त्याच्यानंतर एक अजून एक विचित्र असा फोटो एकाने टाकलाय की मातीतनं कोणी, ती गणपतीची अशी मूर्ती वाटते पण अशी ती मूर्ती घेऊन कोणीतरी चाललेलं आहे असं, पण हे डेरॉगेटरीच ट्विट आहे. एकाने एक रेमनंट म्हणून आहे बरं का, remnant one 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 असं ते अकाउंट आहे. त्या अकाउंटने असं लिहिलंय ख्राइस्ट is king आणि ख्रिस्ताची क्रॉसवरती, ख्रिस्ता ख्रिस्त क्रॉसवरती आहे अशी मूर्ती तिथे दाखवलेली आहे आणि त्याच्यासमोर एक देवता जिचे हात पाय तोडलेले आहेत, जिच्या हातातली गदा पडलेली आहे आणि ती अशी छिन्न विच्छिन्न अवस्थेत ख्रिस्ताच्या समोर पडलेली आहे. ती देवता काय आहे ते तुम्ही बघा प्रत्यक्षात. आणि ती देवता जी आहे त्याच्यामुळे कोणाची आठवण, तुम्ही जर का हिंदू असाल किंवा तुम्हाला जर का भारतीय परंपरांबद्दल धर्मांबद्दल माहिती असेल तर तुम्हाला कोणाची आठवण होते ते तुम्ही ठरवा. त्याचे हात पा हात कापलेले आहेत, पाय कापलेले आहेत आणि हे फोटो मी जमला तर व्हिडिओमध्ये टाकेन. अशा प्रकारची एक प्रतिक्रिया आली. त्याच्यानंतर एक प्रतिक्रिया अशी आहे, हॅपी दिवाळी असं म्हटलंय आणि भारतातल्या गलिच्छ ज्या नद्या आहेत त्यामध्ये माणसं डुबक्या घेत आहेत असं दाखवलेलं आहे. त्याच्या खालती एक प्रतिक्रिया आलेली आहे, this is America, we don't do this, म्हणजे ही अमेरिका आहे, आम्ही इथं असं काही करत नाही असं म्हटलंय. त्याच्यानंतर एक प्रतिक्रिया आली आहे, go back to India, good triumphed over evil when Jesus Christ died on the cross, get your pagan nonsense out of here. Hindu धर्म हा पेगन नॉनसेन्स आहे, त्याच्यामुळे get your pagan nonsense out of here असं हे अकाउंट म्हणतं. म्हणजे तुम्ही हिंदू धर्मातले जे विधी असतील, जे धार्मिक उपचार असतील ते सर्व पेगन उपचार आहेत. म्हणजे अज्ञानी लोकांनी काही ना काहीतरी देवाच्या नावाने केलेले धंदे, याचा अर्थ पेगन रिच्युअल्स असं आहे. त्याच्यामुळे get out of America, go back to India.
डिपोर्ट that गाय असं एक मीम आलेलं आहे. त्याच्यानंतर एकाने असं लिहिलं आहे, heritage Americans don't want demon worship in our country. मी तुम्हाला म्हणलं की हिंदूंचे जी उपासना पद्धती आहे ती डीमन वर्शिप आहे असा या लोकांचा दावा आहे. ही सगळी मॅगा गँग आहे बरं का, मेक अमेरिका ग्रेट ग्रेट अगेनची गँग आहे. Christ is king. पण हे heritage Americans don't want the demon worship in our country. सैतानाची पूजा आम्हाला आमच्या देशात नको आहे. म्हणजे तुम्ही कृष्णाची पूजा करत असाल, रामाची पूजा करत असाल, धन्वंतरीची पूजा करत असाल, लक्ष्मीची पूजा करत असाल तर ती सैतानाची पूजा आहे असं या लोकांना म्हणायचं. स्पष्ट आहे, याच्यात काही वेगळा अर्थ निघत नाही. त्याच्यानंतर एकाने एक जोएल वेबन म्हणून आहे, तो अत्यंत घाणेरडी व्यक्ती आणि समाजामध्ये फूट पडणारी अशी व्यक्ती आहे. तिने असं लिहिलं, त्या व्यक्तीने, go back home and worship your sand demons. बरं का, वर्शिप your sand demons, वाळूचे सैतान तू वर्शिप कर असं त्याने लिहिलं. Get out of my country, माझ्या कन देशातनं बाहेर जा. तर हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया ट्विटरवरती आल्या. कॅश पटेल हे मेक अमेरिका ग्रेट अगेन या गँगचे मेंबर आहेत हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. त्याचप्रमाणे ही जी लोक आहेत ते देखील मेक अमेरिका ग्रेट अगेन या गँगचे मेंबर आहेत. ही एक आपण सर्वांनी एक शिकण्याची आपल्याला ही संधी उपलब्ध झालेली आहे. काय शिकायचं हे तुम्ही लक्षात घ्या. डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्यावेळेला अमेरिकेतले अनेक भारतीय, मी आत्ता तर अमेरिकेतले अभारतीय नागरिक आहेत त्यांच्याबद्दल आत्ता बोलत नाही, मी पहिल्यांदा अमेरिकेतले जे अमेरिकन नागरिक आहेत भारतीय वंशाचे आणि ज्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना सपोर्ट केलं त्यांच्याबद्दल बोलतोय. तर अनेक अमेरिकेतल्या भारतीय वंशातल्या लोकांनी, वंशाच्या लोकांनी डोनाल्ड ट्रम्प यांना दोन हजार सोळामध्ये सपोर्ट केलं, तेव्हापासून ते सपोर्ट करत आले. का सपोर्ट केलं ते मी तुम्हाला सांगतो. कारण डोनाल्ड ट्रम्प त्या प्रचारात असं म्हणले होते की मुस्लिम बॅन, मुस्लिम लोकांना अमेरिकेत येण्यापासून बंदी घालायची मला, असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि म्हणून ह्या सर्व लोकांनी डोनाल्ड ट्रम्प यांना सपोर्ट केला. डोनाल्ड ट्रम्प यांचं स्टेटमेंट होतं स्त्रियांच्या बाबतीतलं की I just grab them by their pussy. म्हणजे मी आता मराठीत ते बोलत नाही, खरं तर माझी इच्छा आहे त्याचं मराठीत पूर्ण ट्रान्सलेशन करून, बोली भाषेत ट्रान्सलेशन करून बोलावं, पण मी ते टाळेन. असं म्हटल्यानंतर देखील हे भारतीय लोक जे हिंदू संस्कृतीचे गोडवे गातात, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गोडवे गातात, संघ विचारधारांनी ते कसे प्रभावित झालेले आहेत हे उघडपणे सांगतात. संघ संस्कृती, संघ विचार हे किती उत्तम दर्जाचे आहेत हे उघडपणे सांगतात. अशा लोकांनी इतकं घाणेरडं वचन डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटल्यावर की I just grab they grab them by their pussies, म्हणजे स्त्रियांना मी त्यांच्या लैंगिक अवयवातनं जिथून आपल्या आपला जन्म होतो तेच मी त्यांचं धरतो, अशा आशयाचं त्यांनी वक्तव्य केलं. तरी देखील हे संघाचे समर्थक, भाजपचे समर्थक, मोदींचे समर्थक डोनाल्ड ट्रम्प यांना समर्थन देत होते. एक तर माझा मित्र होता आध्यात्मिक क्षेत्रातला, तो म्हणला पण तो आपल्यासाठी चांगला आहे ना. मी त्याला म्हणलं अरे तू अध्यात्म करतोस, असं बोलणारा माणूस आपल्यासाठी कसा काय चांगला असू शकेल? ही पहिली घटना. हे झाल्यानंतर देखील दोन हजार वीसमध्ये देखील अनेक भारतीयांनी डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा दिला आणि डोनाल्ड ट्रम्प यांना भरघोस पाठिंबा दिला, भरघोस पैशांनी मदत केली. तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की रिपब्लिकन पार्टी ही जी आहे उजव्या विचारसरणीची ही पार्टी आहे आणि त्याचा जो बेस आहे, म्हणजे त्याचा जो मुख्य आधार आहे, तो जो आधार आहे त्या आधाराला डिव्हर्सिटी, इन्क्लुजन हे काहीही नकोय. मी असं अजिबात म्हणत नाही की रिपब्लिकन पार्टीमधल्या कोणालाच हे नकोय, असं मी म्हणत नाही. परंतु माझ्या मते रिपब्लिकन पार्टीचा एक तीस टक्क्याचा जरी एक बेस आहे, आधार आहे, त्या लोकांना आपण म्हणजे ब्राऊन स्किनवाले कोणतीही लोक अमेरिकेत येऊन इथं त्यांनी त्यांचा धर्माचं आचरण करावं, धर्माचा प्रचार प्रसार करावा, अमेरिकन नागरिक होऊन वेगळी संस्कृती, म्हणजे जी अमेरिकेत संस्कृती गेल्या दोनशे तीनशे वर्षात नव्हती त्यापेक्षा वेगळी संस्कृती आणावी असं त्यांना अजिबात वाटत नाही. आता यामध्ये एक हिपॉक्रसी किंवा ढोंगीपणाचा भाग आहे की हे सर्व लोक युरोपातून त्यांचं शोषण झालं, प्रोटेस्टंट होते, त्यांचं शोषण झालं म्हणून ते पळून आले युरोपमधनं. आणि इथे त्यांनी जे इंडियन अमेरिकन्स म्हणतात, म्हणजे जे इथले मूळचे रहिवासी होते, त्यांच्या जमिनी बळकावल्या, त्यांना हाकलून लावलं. म्हणजे हे देखील इथले मूळचे नाही आहेत हे लक्षात घ्या. इथे कोणीच मूळचं नाही आहे. इथं जो मूळचं कोणी असेल तर ते इंडियन अमेरिकन्स आहेत, म्हणजे ती लोकं मूळची आहेत, त्यांना सगळ्यांनीच हाकलून लावलं. विशेषतः युरोपमधनं आलेल्या ह्या लोकांनी त्यांना हाकलून लावलं. तसंच ही जी लोकं युरोपमधनं आली त्यांना कामासाठी मनुष्यबळ कमी पडत होतं, म्हणून त्यांनी आफ्रिकेतल्या लोकांना बंदी करून, गुलाम करून इथं आणलं. स्लेव्हरीचा उल्लेख हा अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे, स्पष्टपणे होता, तो आता काढून टाकण्यात आला, पण स्पष्टपणे होता.
म्हणजे ही लोकं आली अमेरिका या खंडामध्ये, ही लोकं आली युरोपमधून, त्यांनी इथल्या मूळच्या लोकांना निर्वासित केलं, हाकलून लावलं, दुसरीकडे पाठवलं. त्याच्यानंतर आपल्याला कामाला लोकं पुरेशी मिळत नाहीत म्हणून आफ्रिकेतल्या लोकांना गुलाम बनवून, स्लेव बनवून इथं आणलं. स्लेवचा ट्रेड या देशात केला जात होता. हे सगळं इथं होत होतं. आणि ह्या लोकांनी दुसऱ्या लोकांना सांगणं की तुम्ही इथं येऊ नका, हा एक मोठा जोक आहे, ही पहिली गोष्ट. आणि ह्या लोकांना, अशा लोकांना आपण सपोर्ट करणं हा तर मोठा दोष आहे असं मला वाटतं. अनेक भारतीय लोकांनी डोनाल्ड ट्रम्पला पैसे दिले, डोनाल्ड ट्रम्पला सपोर्ट केलं आणि ही दुःखाची बाब आहे. आता हे इतकं झाल्यानंतर देखील त्यातले काही जण त्यातनं सुधारणार नाहीत, त्यातले काही जण तरी देखील डोनाल्ड ट्रम्पला सपोर्ट करत राहतील. परंतु ह्याच्यातून एक धडा असा घ्यायचा की आपण नेहमीच अत्यंत कोत्या दृष्टिकोनातनं सर्व गोष्टींकडे बघत असतो, अत्यंत नॅरो म्हणजे अरुंद अशा दृष्टिकोनातनं सर्व गोष्टींकडे बघत असतो. डोनाल्ड ट्रम्प मुसलमानांना विरोध करतो म्हणून तो भारताचा मित्र, एकतर भारतातच जगातल्या दोन नंबरची मुसलमानांची लोकसंख्या आहे, त्याच्यामुळे तो भारताचा मित्र होऊ शकत नाही जर का तो मुसलमानांना जाहीर विरोध करत असेल तर. त्याच्यामुळे भारत म्हणजे केवळ हिंदू नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि समानतेचं जे तत्व आहे ते सर्वत्र सर्व सगळीकडे सारख्याच प्रकारे राबवलं गेलं पाहिजे. अनेक भारतीय मी इथे बघतो की ज्यांना डिव्हर्सिटी, इन्क्लुजन ह्या गोष्टी अमेरिकेत हव्या असतात, त्यांना नक्की हवं असतं की डिव्हर्सिटी पाहिजे, इन्क्लुजन हवं असते, ते जेव्हा अमेरिकेत येतात तेव्हा. परंतु मी त्यांना जर का असं म्हणलं की आपण असं केलं तर की ज्या ज्या भारतातल्या पब्लिकली ट्रेडेड कंपन्या आहेत त्या कंपन्यांवरती किमान एक ते दो दोन बोर्ड ऑफ डिरेक्टर्स हे एस सी एस टी किंवा ओबीसी समाजातले असले पाहिजेत, असा कायदा भारतात आणला तर तेव्हा त्यांना ते नको असतं, अजिबात नको असतं. तुम्हाला अजून एक गमतीशीर घटना सांगतो. पोर्टलंड ओरेगनमध्ये त्यांनी एक कायदा असा त्या शहराने पारित केला की ज्याद्वारे जातीच्या आधारावरती कोणताही भेदभाव करता येणार नाही. हे पोर्टलंड ओरेगन अमेरिकेमध्ये हे त्यांनी पारित केलं. त्यावेळेला त्याच्याविरुद्ध इथल्या बहुसंख्य हिंदू लोकांनी त्याला विरोध केला, अनेक लोकांनी, बहुसंख्य हिंदू लोकांनी विरोध केला. म्हणजे असा कायदा पास करू नये अशा अशी भूमिका घेणाऱ्या लोकांना मी विरोध केला आणि मी त्या कायद्याचा प्रचार करायचा प्रयत्न माझ्या परीने मी केला. त्यावेळेला एक जण मला असं म्हणला, अरे अनिरुद्ध, पण हे असं इथं होतच नाही ना, असं इथं होतच नाही, मग असा कायदा कशाला करायचा? मी म्हणलं, म्हणजे तू काय वाट बघतोयस का की एखादी घटना अशी व्हावी म्हणून?
मी स्पष्टपणे त्या व्यक्तीला म्हणलं, म्हटलं तू काय वाट बघतोयस की एखाद्याच्या बाबतीत जातीवर आधारित डिस्क्रिमिनेशन व्हावं याची तू वाट बघतोयस का? ते तसं झाल्यानंतर मगच कायदा करायचा का? त्यावर तो गप्प बसला. जातीवर आधारित डिस्क्रिमिनेशन अमेरिकेत होतं का नाही ह्या मुद्द्यात जायचं काही कारणच नाही. असं होऊ नये असा कायदा करणं ह्याला सर्व भारतीयांचा आणि सर्व हिंदू लोकांचा देखील पाठिंबा पाहिजे ना. हम सब एक है, हिंदू खतरे में है, हिंदू सब एक है. मग तुम्ही तुमच्याच जातीतल्या लोकांच्या विरोधात जर का जातीवरनं डिस्क्रिमिनेशन होत असेल तर त्याला बंदी आणणाऱ्या कायद्याला विरोध का करता? याच्याकडे कोणतंही उत्तर नसतं. हा दुतोंडीपणा मी जागोजागी अमेरिकेत पाहिलेला आहे, असा दुतोंडीपणा. आणि हे डोनाल्ड ट्रम्पचे सपोर्टर्स जे आहेत, जे भारतीय सपोर्टर्स आहेत, त्यांना मला असं विचारायचं आहे की तुम्ही कोणत्या हैवानाचं पालनपोषण करताय याचा जरा विचार करा, कारण ते तुम्हाला कसे ट्रीट करतात ह्याचा जरा विचार करा. तर हा एक महत्त्वाचा विषय ह्या आठवड्यात घडला. दुसरा एक महत्त्वाचा विषय या आठवड्यात घडला तो म्हणजे जी ईस्ट विंग आहे, व्हाईट हाऊसमध्ये ए ईस्ट विंग आणि वेस्ट विंग असे दोन प्रकार आहेत. ही ईस्ट विंगचं डेमॉलिशन हे चालू केलं. हे का चालू केलं तर डोनाल्ड ट्रम्प यांना तिथं बॉलरूम म्हणजे नाचण्याची खोली अशी त्यांना निर्माण करायची आहे. त्याच्यासाठी तीनशे मिलियन डॉलर खर्च येणार आहे आणि त्यासाठी ही जी ऐतिहासिक वास्तू आहे ती पाडून टाकण्यात आली. त्याचं काम ते पूर्ण झालं. आणि या ऐतिहासिक वास्तूमुला कोणी कोणी सपोर्ट केलं, अनेक कंपन्यांनी सपोर्ट केलेलं आहे ह्याच्यामध्ये. ॲपल, मायक्रोसॉफ्ट यासारख्या कंपन्यांनी ही नवीन बॉलरूम बांधायला पैशाने मदत केलेली आहे. ही जी बॉलरूम बांधली जाणार आहे ती सरकारी पैशातून नाही तर प्रायव्हेट फंड्समधून बांधली जाणार आहे. म्हणजे ह्याचं इक्विव्हॅलंट उदाहरण द्यायचं पाहिलं, सम असं उदाहरण द्यायचं पाहिलं तर असं विचार करा, राष्ट्रपती भवनाची पाडझड करायची आणि ते पैसे अदानी आणि अंबानींनी द्यायचे, तर तुम्हाला कसं वाटेल? तसं काहीसं हे प्रकरण इथं चालू आहे. आणि ह्यामध्ये त्या वास्तूचा ऐतिहासिक संदर्भ हा संपूर्णपणे नाहीसा होणार आहे, संपूर्णपणे पुसला जाणार आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी हे सर्व करायची वेळ अशी निवडली की ज्या वेळेला सरकारी नोकरांना, केंद्र सरकारमधल्या, फेडरल गव्हर्नमेंटमधल्या नोकरदार वर्गाला त्यांचा पगार देखील मिळत नाहीये, अशा वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांना नाचायची खोली बांधायची. ह्यावरून काय लक्षात घ्यायचं ते लक्षात घ्या, कोणत्या प्रायोरिटीज आहेत ते बघा. निदान optics, think about the optics, की इथे सैन्याला त्यांचा पगार मिळत नाहीये, इथे कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार मिळत नाहीये आणि तुम्ही काय करताय तर तुम्ही नाचण्याची खोली बांधताय.
हे कितपत योग्य आहे याचा अमेरिकन नागरिकांनी जरूर विचार करावा. तर या आठवड्यात घडलेल्या घटनांचा आपण थोडक्यात आढावा घेतला आणि दरवेळेप्रमाणे आपण या व्हिडिओच्या शेवटी एक कविता म्हणतो तर किंवा कविता वाचतो, ती आपण एक कविता वाचणार आहोत. जावेद अख्तर यांच्या तर्कश या पुस्तकातली ही कविता आहे, त्यांनी लिहिलेली ही कविता आहे. जुर्म और सजा म्हणजे गुन्हा आणि त्याची शिक्षा अशी ती कविता आहे. हाँ गुनहगार हूं मैं, जो सजा चाहे अदालत दे दे, आपके सामने सरकार हूं मैं. मुझको इकरार कि मैंने एक दिन खुद को नीलाम किया और राजी बरजा सरे बाजार सरे आम किया. मुझको इकरार, मला हे मान्य आहे की मैंने एक दिन खुद को नीलाम किया, मी स्वतःलाच दिवाळखोरीत काढलं. और राजी बरजा अपनी मर्जी से म्हणजे स्वतःच्या इच्छेने, सरे बाजार म्हणजे खुल्या बाजारामध्ये, सरेआम सर्व लोकांच्या समोर किया, स्वतःला निलाम करून टाकलं. मुझको कीमत भी बहुत खूब मिली थी लेकिन मला त्याची किंमतही खूप चांगली मिळाली. मैंने सौदे में खयानत कर ली. मुझको कीमत भी बहुत खूब मिली थी लेकिन मैंने सौदे में खयानत कर ली, मी सौद्यात थोडी बेईमानी केली. यानी कुछ ख्वाब बचा कर रखे. सौद्यात बेईमानी काय केली तर काही स्वप्न मात्र मी विकली नाही, ती स्वतःजवळच ठेवली. कुछ ख्वाब बचा कर रखे. मैंने सोचा था किसे फुर्सत है, मी असा विचार केला की कोणाला वेळ आहे, जो मेरी रूह मेरे दिल की तलाशी लेगा, जो माझ्या आत्म्याचा माझ्या हृदयाचा तलाशी तपासणी करेल, कोणाला वेळ आहे नाही का इथं. मैंने सोचा था किसे होगी खबर कितना नादान था मैं. मैंने सोचा था किसे होगी खबर कितना नादान था मैं. मी हे सगळा विचार केला कोणाला काय याचं पडलंय. कितना नादान था मैं, ख्वाब छुप सकते हैं क्या. कितना नादान था मैं, ख्वाब छुप सकते हैं क्या. स्वप्न कधी अंधारात राहू शकतात का? स्वप्न कधी लपून बसू शकतात का? रोशनी मुट्ठी में रुक सकती है क्या? प्रकाश आपल्या मुठीमध्ये थांबवता येतो का? वो जो होना था हुआ, जे व्हायचं ते होऊन गेलं. आपके सामने सरकार हूं मैं, आता मी तुमच्यासमोर आहे, कारण बेईमानी केली म्हणून मी तुमच्यासमोर आहे. जो सजा चाहे अदालत दे दे, फैसला सुनने को तैयार हूं मैं, हाँ गुनाहगार हूं मैं.
फैसला ये है अदालत का, आता न्यायालय न्याय देते. फैसला ये है अदालत का, तेरे सारे ख्वाब आज से तेरे नहीं मुजरिम. तुझी सगळी स्वप्न, म्हणजे ह्याच्यात तेरे सारे ख्वाब जो बचाए हुए असं पण नाही म्हणलेलं बरं का. तेरे सारे ख्वाब, तुझे सगळी स्वप्न जी आहेत ना, आज से तेरे नहीं है मुजरिम, आजपासून ते तुझे नाहीत, तुझी ती स्वप्न नाहीत. म्हणजे केवळ जे वाचवून ठेवले होते ते स्वप्न नाही, तर सगळी स्वप्न तुझी नाहीत, ही तुझी शिक्षा आहे. जहन के सारे सफर और तेरे दिल की परवाज. जहन के सारे सफर म्हणजे तुझ्या मनाचे, तुझ्या शरीराचे सारे सफर, और दिल और तेरे दिल की परवाज म्हणजे तुझं हृदय जिथं जिथं आकाशात उडू पाहतंय त्या सगळ्या उडाण. जिस्म में ब, बहुत जिस्म में बहते लहू के नगमे, रूह की साज समात आवाज, रूह की साज, रूह का साज समात आवाज म्हणजे ऐकण्याची जी शक्ती आहे आवाजाची ती. आज से तेरे नहीं है मुजरिम, आजपासून तुझे नाही आहेत. वसल की सारी हदीसे, वसल की म्हणजे मिलनाची, सारी हदीसे मिलनाची जी इच्छा आहे त्याची सारी हदीसे, त्याचं पवित्र वर्णन. हदीस हा अरेबिक शब्द आहे, मोहम्मदानी काय काय केलं त्याचं जे वर्णन आहे ते हदीस, आणि म्हणून ते पवित्र आहे. पण वसल की सारी हदीसे, मिलनाच्या ज्या ज्या साऱ्या इच्छा पवित्र इच्छा आहेत त्या सर्व इच्छा. गमे हिजरा की किताब, विरहाचं दुःख, तेरी यादों के गुलाब, तेरा एहसास, तेरी फिक्र नजर म्हणजे विचार करणारी तुझी दृष्टी, तेरी सब साथ है तुझे सारे क्षण, सब लम्हे तेरे तुझे सर्व क्षण, रोजो शब शामो सहर रात दिन शाम सवेरे, आज से तेरे नहीं है मुजरिम, आजपासून तुझे नहीं आहेत. ये तो इंसाफ हुआ तेरे खरीदारों से, ये तो इंसाफ हुआ तेरे खरीदारों से. हा न्याय कोणासाठी झाला तर तू ज्या खरीदार जे तुझी विक्री करायला आले होते, ज्यांनी तुला पैसे दिले आणि ज्यांच्यापासून तू तुझे ख्वाब लपवून ठेवलेले होते, स्वप्न लपवून ठेवलेले होतेस, त्यांच्यासाठी हा इन्साफ झाला. ये तो इंसाफ हुआ तेरे खरीदारों से और अब तेरी सजा, आणि आता तुझी शिक्षा मी सांगतो. काय सांगतो? तुझे मरने की इजाजत नहीं है, जीना होगा. तुला मरायची, तुला मी मरण्याची परवानगी देत नाही, जीना होगा, जगायला लागेल. सुंदर कविता आहे जावेद अख्तर यांची, आणि या कवितेच्या तानावरती आपण रजा घेऊया. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. हा आठवडा अमेरिकेतुन या व्हिडिओ सिरीजमध्ये. नमस्कार.